श्री स्वामी समर्थ. रोजच्याप्रमाणे स्वामी समर्थ महाराज लवकर उठून सर्व उरकून बाळाची वाट पाहत बसतात. इतक्यात स्वामींचा आवडता एक भक्त येतो स्वामींना भेटायला. स्वामी म्हणतात, माझ्या बाळा कसा आहेस तू? तो भक्त म्हणतो, स्वामी माऊली आम्ही खूप सुखी आहोत तुमच्या कृपेने, आम्हाला काहीही कमी पडत नाही. तुमचे फक्त नाव घेतले तरी आमच्यावर संकट आलेले लगेच पळते. तो भक्त म्हणतो, स्वामी माऊली मला तुमची खूप आठवण येत होती म्हणून मी तुम्हाला भेटायला आलो आहे. तो भक्त म्हणतो, स्वामी माऊली तुमचा तुमचा हात आमच्या डोक्यावर शेवटपर्यंत असू द्या. तेव्हा स्वामी म्हणतात, बाळा आम्ही सदैव आमच्या भक्तांच्या पाठीशी असतो, तेव्हा चिंता करायची नाही. तो भक्त स्वामींना म्हणतो, स्वामी माऊली आता मी घरी जातो आणि मी तुम्हाला परत भेटायला येईन. स्वामी म्हणतात, बाळा जा घरी, सावकाश जा हं. तो भक्त उठून स्वामींना नमस्कार करून घरी जायला निघतो. इतक्यात तो बाळ येतो. स्वामी त्या बाळाला म्हणतात, बाळा आज तुला उशीर का झाला? तो बाळ म्हणतो, स्वामीराया आज उशिरा उठलो ना तेव्हा मला यायला वेळ लागला. स्वामी म्हणतात, बाळा बस आता हा आणि शांतपणे ऐक. स्वामी म्हणतात, बाळा जेव्हा काही नसते आपल्याकडे तेव्हा सहनशीलता ठेवा आणि जेव्हा सगळे काही असेल तेव्हा कदर करा. स्वामी म्हणतात, बाळा तुला एक सांगू का? बाळा परमेश्वर हा नेहमी राहणारा स्वयंपूर्ण आणि आनंदमय असल्यामुळे त्याचे चिंतन करता करता मनामध्ये ते गुण उतरतात. अर्थात मन परमेश्वराच्या चिंतनाने आनंदमय बनल्यावर त्या माणसाला जीवन किती रसमय होत असेल याची कल्पना करावी. मी त्याचा आहे आणि हे सर्व त्याचेच आहे अशी सारखी जाणीव पाहिजे. किती आनंदमय आहे त्यात. तो बाळ म्हणतो, स्वामीराया खूप छान ऐकायला छान वाटले. स्वामी म्हणतात, बाळा निंदा नेहमी त्याच व्यक्तीची होत असते जी नेहमी दुसऱ्यांच्या सुखदुःखात धावून जाते. जसे गुरुशिवाय ज्ञान मिळू शकत नाही तसेच निंदकाशिवाय प्रगती पण होऊ शकत नाही. स्वामीराया तुम्हाला सांगू का, आमच्या मनामध्ये असंख्य विचारांचे वादळ चालू असते. तितक्यातच कुठेतरी तुमचा फोटो दिसतो आणि खाली लिहिलेले असते, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. बाळाचे हे बोलणे ऐकून स्वामी बाळाकडे कौतुकाने पाहतात. बाळा आम्ही आमच्या भक्तांच्या मनात कोणतेही विचार येऊ देत नाही. स्वामी म्हणतात, बाळा काही माणसे मा- वाईट मार्गाने धन कमवतात पण ते त्यांना कधीही सुख देत नाही. तसेच भक्तांनो जीवनात संधीचा फायदा जरूर उचला पण कोणाच्या परिस्थिती आणि मजबुरीचा नको. स्वामी म्हणतात, बाळा आयुष्यात कधी ना कधी आपल्याला त्रास हा झालाच पाहिजे. आपण वाईट आहोत म्हणून नाही, तर आपण लोकांसमोर चांगले वागत फिरतो ना, हेच चांगले वागणे कुठे थांबवायचे हे समजावे म्हणून. स्वामी म्हणतात, बाळा आले का तुझ्या लक्षात? तो बाळ म्हणतो, होय स्वामीराया. आणि बाळा, कधीच खचून जायचे नाही, कारण काळ वेळ काळ वेळ हे सगळे बदलते, फक्त लागतो तो संयम. बाळा, जे बोलतो ते शब्द असतात, जे बोलता येत नाही त्या भावना असतात, आणि जे बोलायचे असते पण बोलता येत नाही त्या मर्यादा असतात, हे लक्षात ठेव. बाळानो, आपल्या वागण्यात खरेपणा असला की आयुष्यात कुठेतरी त्याचे फळ मिळतेच. आणि बाळानो, स्वतःला शांत ठेवा, कारण जितके तुम्ही शांत राहाल तितके तुम्ही अतूट मजबूत राहाल. कारण लोखंड जेव्हा होते लोखंड जेव्हा होते तेव्हा न तेव्हा ते मजबूत होत असते. स्वामी म्हणतात, आपण कितीही आपल्या बुद्धीनुसार शक्तीनुसार जीवन जगत असलो तरीही नीतीने मांडलेला डाव आणि ठरलेला शेवट आपल्याला स्वीकारावाच लागतो. बाळा, तसेच वाईटाची संगत ही नेहमी नुकसानकारक असते, मग ती कशीही असो, कारण कोळसा पेटलेला असतो तेव्हा हात भाजतो आणि पेटलेला नसतो तेव्हा हात काळे करतो. म्हणून बाळा, कधी पण माणसाने चांगली संगत करावी आणि अहंकार हा कधीच करू नये. अहंकार हा वाऱ्यासारखा असतो, फरक फक्त एवढाच की वाऱ्याने झाडाची पाने तुटतात आणि अहंकाराने जवळची माणसे तुटतात, हे लक्षात ठेव. स्वामी म्हणतात, आयुष्यात सर्वच निर्णय चुकीचे नसतात, काही गोष्टी काळानुसार घडतात, त्यामुळे <clears throat> तुम्हाला जे मिळते त्यातच समाधानी राहायला शिका. बाळा, या जगात तुमचे वाईट करणारे भरपूर असतात, पण तुम्ही त्यांचा विचार करू नका. तुम्ही तुमचे काम चांगलेच ठेवा. आणि बाळा, ध्येय निश्चित असेल आणि त्यावर विश्वास जर असेल तर कोणतीही अडचण रोखू शकणार नाही तुम्हाला. फक्त सातत्य ठेवा आणि कामावर निष्ठा ठेवा, यश बघा तुमचेच आहे. तेव्हा मध्येच तो बाळ स्वामीला म्हणतो की स्वामीराया, आम्हाला ज्या वेळेस कोणासाठी मार्ग किंवा आमच्या प्रश्नाचे उत्तर मिळत नाही तेव्हा आम्ही डोळे बंद करून तुमचे नाव घेतो आणि लगेच आम्हाला आमच्या प्रश्नाचे उत्तर मिळून जाते. स्वामी म्हणतात, बाळा किती विश्वास आहे रे आमच्यावर तुमचा. बाळा, स्वतःला कधी एकटे समजू नकोस, सर्व काही तुझे चांगलेच होणार आहे. स्वामी म्हणतात, बाळा लोक तुमच्यासोबत कसे वागतात ते जाऊ द्या, पण तुम्ही मात्र त्यांच्यासोबत चांगलेच वागा, कारण कर्म हे कोणाला सोडत नसते आणि तुमचे विचार नेहमी चांगलेच ठेवा.
अशी मनामध्ये अशी जिद्द ठेवा की मी हे काम करणारच आणि करून दाखवणारच. मनामध्ये चांगले विचार असले ना की आपले चांगलेच होते. आणि कधी पण कधी पण अपेक्षा लोकांकडून ठेवू नका, देवाकडूनच ठेवा. आपण जर परमेश्वराचे मनापासून नाव घेतले ना तर परमेश्वर आपल्या सतत पाठी असतो. हे बाळा कायम लक्षात ठेव. स्वामी म्हणतात, बाळा आता इतकेच हा, आता तू घरी जा आणि शांत जाऊन झोप. तो बाळ उठून स्वामींना नमस्कार करून घरी जायला निघतो. श्री स्वामी समर्थ.